सदलगा पश्चिम भाग V P J K S संस्थेचे अध्यक्ष श्रीअरुण कुमार देसाई यांची इफको कंपनीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सदलगा शहरातील सेवाभावी संस्था व मान्यवरांकडून जाहीर सत्कार. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सदलगा पश्चिम भाग V P J K S संस्थेचे अध्यक्ष आणि श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्रीअरुण कुमार देसाई यांची नवी दिल्ली येथील रासायनिक खत तयार करणाऱ्या इफको कंपनीच्या संचालकपदी हुबळी विभागातून निवड झाल्याबद्दल सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन, सेवाभावी पत्रकार मंडळ व अरुणांना प्रेमी मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज त्यांच्या निवासस्थानी सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनचे कार्यवाह ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, सेवाभावी पत्रकार मंडळाचे सदस्य श्री अनंत दीक्षित, मकरंद द्रविड, शीतल कुडचे, सदानंद अलोरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पिसाळ, अभियांत्रिक कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक प्रकाश देसाई, श्री संतोष तपकिरे, पश्चिम भाग सोसायटीचे कर्मचारी वर्ग या सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री अरुणांना देसाई यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्री अरुणांना देसाई यांनी बहुमताने झालेली माझी निवड ही संपूर्ण सदलगा परिसरातील विविध संस्थेच्या सभासदाचा, संस्थेतील सदस्यांचा आणि सर्व जनतेचा विश्वास आणि विजय आहे, असे त्यांनी आवर्जून सांगितले. आपल्या सर्व समाजातील संस्था सदस्य व जनता यांच्या कृपाआशीर्वादाने हे यश मला प्राप्त झाले आहे, असे त्यांनी आवर्जून सांगितले. याप्रसंगी अनेक सेवाभावी संस्थेचे सदस्य, सभासद, सन्माननीय व्यक्ती, मान्यवर कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी अरुण अण्णा देसाई यांचे हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीस व कार्यास लाख लाख शुभेच्छा दिल्या. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.